पोक्सो प्रकरणातील फरार आरोपीला पोलीस पाटील आणि पत्रकार यांच्या मदतीनं अटक. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील पोक्सो कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपीला सोमवारी पोलीस पाटील आणि पत्रकार यांच्या तत्परतेमुळे अटक करण्यात आली. ही कामगिरी पोलिसांच्या व्यस्ततेच्या पार्श्वभूमीवर विशेष उल्लेखनीय ठरली आहे. बाजार व बंदोबस्तात व्यस्त असतानाही पोलीस पाटलांनी पकडला फरार आरोपी. काल सोमवार दहिवडी शहरातील आठवडी बाजार, शिंगणापूर इथं झालेली भाविकांची गर्दी, गोंदवले बुद्रुक येथील दिंडी सोहळा आणि ज्ञानेश्वर माऊली दिंडी बंदोबस्त तसेच पिंगळी बुद्रुक येथील सूतगिरणीत लागलेल्या आगीमुळं पोलीस यंत्रणा पूर्णपणे व्यस्त होती. त्यामुळे आरोपीचा शोध घेण्याचं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी स्थानिक पोलीस पाटलांना केले. तांत्रिक माहितीच्या आधारे पोलीस पाटलांची नेटकी कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पाटलांनी मिळालेल्या तांत्रिक माहितीचा योग्य वापर करत तपासाची सूत्र हाती घेतली. वेगवेगळ्या दिशांनी शोधपथक तयार करून सखोल तपास केला. अखेर आरोपीला शिताफीनं पकडून दहिवडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस पाटलांचा विशेष गौरव. सदर कौशल्यपूर्ण व तत्पर कारवाईबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी पोलीस पाटलांचं मनःपूर्वक आभार मानले. त्यांनी त्यांचा सन्मान करून कौतुकाची थाप दिली. पोलीस यंत्रणेला मिळालेली ही मदत स्थानिक प्रशासन आणि समाजाच्या सहकार्याचं प्रतीक ठरली आहे. नागरिकांनी दिला प्रतिसाद. या घटनेनंतर नागरिकांनीही पोलीस पाटलांच्या कार्याचं कौतुक करत अशा प्रकारे प्रशासनाला साथ देणाऱ्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा आदर्श इतरांनीही घ्यावा अशी भावना व्यक्त केली. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.